अनुसार मग लांब
लांब
काय
सुटला.
अनुसार
दोन खाल्ल्यान त्याने.
कट करतो.
ह्याला तुझ्याकडे येतो.
तसाच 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 राहिलो नको. अनुसला तशी थांब नको या आला काय हुशार आहे खाला.
तो त्याचे घर बघते लगेच बघ.
तू ये समोर ये.
तो गांडूळ धर आता.
अंगावर नाही ना?
नाही नाही.
नाही.
तो का नाग आहे उचका उड्या मारला.
घाबरला तो आता.
ये थोडासा पुढे.
तो बघतोय लगेच तुझ्याकडे तो.
पिसाळलाय तो.
त्याच्याच कडे बघतोय, त्याला माहिती आहे तो धरला आहे.
हे हे धरून सोडलाय म्हणताय तू.
तेच वाटतंय.
त्याला याचा अर्थ त्याला अनुभव आहे.
माहिती आहे त्याला.
मला धरायला आली.
तर हवा टाईट होतो तुला काय बघतोय बस तो.
ए, माझ्याकडे पण मार मी.
तो ठेवून येतो. बसला.
ना.
तसं नाही रे.
अनुसार मग लांब
थांब थांब, काय टेन्शन नको घेऊ, थांब.
लांब म्हणजे ना.
एक सांभाळ.
गुड्डू संभाला.
काय मी सांभाळते.
नाही नाही, थांब, काय टेन्शन नको घेऊ.
व्हिडिओ का तुझ्या व्हिडिओ का.
आला, आ गया आ गया आ गया आ गया.
सुटला.
अनुसार लांब होतो तुझ्या.
नाही नाही, मी आहे रे, तू काय नको.
अरे तुझे चाव
ए
ना अजगर आहे तो.
नाही नाही.
आता कोंबड्या आहेत त्या.
त्या नेऊ दे.
त्या मरू दे कोंबड्या. तो पर आता रस्तो त्याला करायला लागेल तो परत तो कारी
त्या मेली आता. रस्तो त्याला धरून ठेवायला लागेल. आता आटा मारल तो.
नाही साला चालला.
तिकडे तिकडे तिकडे.
बांबूशी या ना बांबू बाहेर चढत तू.
ये.
थांब.
थांब थांब, दे इकडे, दे माझ्याकडे.
बांबूशी मार देता.
थांब थांब.
हा.
थांब थांब नाही दोन.
बांबूशी मार देता.
म्हैशा म्हैशा ना जा ठेवा.
हो.
आ गया आ गया आ गया आ गया साला आ गया भूत पहाड़ के नीचे.
थांब दे इकडे इकडे. नाही थांब थांब पिशवी उउ- उउ- काय उचलशील.
चल, एक स्टिक घे, स्टिक घे, चल.
तुझा वरती चला.
खाल्ल्या ना कोंबड्या.
घेते चला.
खाऊ दे खाऊ दे खाऊ दे,
ठीक आहे.
घेते चला.
चल स्टिक घे चल.
चला ती घेते चला.
चल या, विशाल चल या.
हं, थांब राहू दे.
कशाला? अच्छा.
कुठं तुमच्या वगैरे माहिती कसा भरला?
आमचे.
कोंबड्यांना खायला टाकायला गेलो तो.
कोण कोण हा तो काय?
इतका मोठा जातोय कुठची मला समजा नाही.
हा हा तो झाला.
नाही, पिशवी त्याला हे होतं ना.
नाही थांब, पिशवी उभी कर माणूस. अरे काय काय नको, चल त्यांना ये नाही वाटत, चल.
चौथा यो.
नाही तर बरं, श्रावण श्रावण संपला ना.
जाऊ दे, त्याला पण खायला पाहिजे ना काहीतरी.
हम्म.
निघला मग भडकला हात त्याला काही अकेला.
ते काय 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 सगळंच केली त्यांनी.
आगलाय तो.
हा काढली,
किती आहे?
एक काढली.
एक अजून एक असेल नाही?
हे बघ. एकच होतं. हे बघ इथं.
लांब लांब.
तो डोका ना. हा दोन काढल्या. हम्म हम्म, थांब एक एक व्हिडिओ करू. हा थांब ए.
हे धरा त्याचा डोचूक धरा.
हा आता कळमुसरे गावामध्ये रुपेश पाटील याच्या घरामध्ये कोंबड्यांच्या खुराड्यामध्ये हा अजगर दोन कोंबड्या गिळलेल्या आहेत. हे बघा, दोन कोंबड्या त्याला पकडल्यामुळं त्यांनी त्या वोमिट केली. त्या दोन कोंबड्या आहेत आणि आताच पकडला आहे आणि लगेचच त्याला आपण त्याच्या निसर्गामध्ये, निसर्गाच्या सानिध्यात आपण त्याला सोडत आहोत. आज आम्ही सर्पमित्र बरेच वर्ष काम करतो. निसर्ग सर्व संरक्षण संस्था चिरनेर आणि आमचे आदर्श रायगड भूषण राजेंद्र पाटील हेही आता आमच्यासोबत आहेत आणि आम्ही त्याला या निसर्गाच्या सानिध्यात, निसर्गाच्या आवारात हा आम्ही आता त्याला रिलीज करीत आहोत.
बिचारा उपाशी झाला. कसले कोंबडे रे?
हा बॉयलर बॉयलर आणि गावठी.